आज आपण तिळगुळ वडी पाहणार आहोत. संक्रांत होऊन गेलेली आहे, हळदी कुंकाची लगबग चालू आहे, त्याच्यामध्ये लाडू बनवायला जमले नाहीत, त्याच्यामुळं मी तिळवडी बनवते आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गावठी तीळ म्हणजेच अनपॉलिश तीळ, त्याचबरोबर 1 वाटी गूळ, चवीनुसार वेलदोड्याची पूड म्हणजेच इलायची पूड आणि 2 चमचे तूप. तर सर्वप्रथम आपण पॅन गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे जे आहेत ते घालून घेऊया आणि बारीक गॅसवरती फ्राय करून घेऊया. ड्राय रोस्ट करतोय आपण इथे आणि एकदम बारीक गॅसवरती करायचे आहे, म्हणजे एकदम खरपूस असे शेंगदाणे आपले भाजले जातील. मोठ्या गॅसवर काय होतं, पटकन शेंगदाणे भाजले जातात, पण हे ना ते वरतूनच फक्त त्याला डाग येतात भाजल्यासारखे, पण आतून खमंग असे भाजलेले जात नाहीत. त्याच्यामुळे काय होतं, आपली वडी आहे ना खूप दिवस टिकत नाही. असं बारीक गॅसवरती जर तुम्ही शेंगदाणे भाजले तर तुमची वडी जी आहे ते अगदी 2 महिने बिना फ्रीजमध्ये ठेवता बाहेरच ठेवता टिकणार आहे. त्याच्यामुळे शेंगदाणे बारीक गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत ते काढून घेऊया आणि ते एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. त्याचबरोबर सेम पॅनमध्ये, गरमच पॅन आहे आपला, त्याच्यामध्ये 1 वाटी तीळ घालून घेऊया. तीळ देखील बारीक गॅसवरती पटकन परतून घेणार आहोत, कारण पॅन जो आहे तो गरमच आहे. हार्डली 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले तीळ जे आहेत ते ड्राय रोस्ट होऊन जातील. पाहू शकता या ठिकाणी तिळाचा कलर देखील हळूहळू चेंज होतोय. तीळ भाजले कशावरून समजायचं की तडतड आवाज येतो, म्हणजे तीळ जे आहेत भाजले असं समजायचं. त्याचबरोबर पॅनवर मधल्या साईडला खूप जास्त हीट आहे, त्याच्यामुळे मध्ये जास्त हे न करता साईडनेच मी भाजून घेते आहे. पाहू शकता इथे आपले तीळ जे आहेत ते भाजून झालेले आहेत. तर गॅस बंद करते आणि तीळ त्याच्यावरतीच ठेवते. आता दुसऱ्या साईडला शेंगदाणे जे आहेत ते हलकेसे गार झालेले आहेत. एका वाटीच्या साहाय्याने त्याला मी चेंगरून घेणार आहे या पद्धतीने, त्याच्यावरचं साल निघण्यासाठी या पद्धतीने. शेंगदाणे खमंग भाजले की वरचं जे साल आहे ते पटकन निघतं. या ठिकाणी तुम्ही ग्लास किंवा आपलं लाटणं जे आहे त्यांनीसुद्धा आपण हे साल काढू शकतो. त्याचबरोबर तीळ देखील घालून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि अगोदरची सालं होती ती पाकडून घेतलीत आणि त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत. हे सगळं एकत्र करते, परत एकदा छान थंड करून घेते कारण कोमट गरम आहे हे. आणि मग मिक्सर जारमध्ये घालून याची बारीक पूड करून घेणार आहे. 2 बॅचमध्ये पूड करूया, म्हणजे मिक्सर जारवरती पण लोड येणार नाही या पद्धतीने. दुसरीकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे.
पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे इतकं साजूक तूप घालून घेणार आहोत. साजूक तुपाने वडीला आहे ना मऊसूदपणा येतो, नरम होते वडी आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही खाता येणारी ही वडी. अगदी आजोबा आजींना दात जरी नसतील तरी त्या देखील खाऊ शकतात, इतकी मऊसूत होते ही वडी. त्याचबरोबर गूळ जो आहे तो ॲड केलेला आहे आपण 1 वाटी आणि तो त्या तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. परतत असताना त्याच्यामध्ये 2-3 चमचे आहे ना पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे गूळ आहे ना कडक होणार नाही, लगेच मऊसूदच राहणार. पूर्ण पाक करून घ्यायचा आहे. पूर्ण पाक होण्याची वाट नाही पाहायची, फक्त गूळ जो आहे ना तो वितळून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, जे शेंगदाणा आणि तिळाचं जे वाटण आहे ते घालणार आहोत पूड, आणि ते देखील बारीक करून घेणार आहोत. या स्टेजला आपण गॅस जो आहे तो बारीकच ठेवायचा आहे आणि सगळं एकत्र करून घेऊया. अतिशय क्विक होते ही वडी आणि चवीला पण एकदम भन्नाट लागते. 10 ते 15 मिनिटात होणारी ही वडी आहे आणि केल्यानंतर कोण म्हणणारसुद्धा नाही इतके लवकर होईल म्हणून, कारण तिळगुळाचे लाडू बनवायला थोडासा वेळ लागतो. तुम्ही ह्याच सारणाचा लाडूसुद्धा बनवू शकता, पण मला तिळवडीच बनवायची होती. थोडंसं विलायचीची पूड घातलेली आहे. आता मी या छोट्या प्लेटमध्ये घातलेलं आहे, पण मला सफिशियंट नाही ही प्लेट, छोटी वाटते, त्याच्यामुळे मी मोठ्या प्लेटमध्ये ट्रान्सपरंट करून घेते आहे. असं मोठ्या प्लेटमध्ये घालून घेतले. परत एकदा बॅटर जे आहे ते सेट करून घेतलेलं आहे, कारण जर 5 मिनटं झाले तर ते आहे ना ते कडक व्हायला सुरुवात होते, म्हणजे सेट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे पटकन मी दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि 1-2 मिनटं बाजूला थांबलेले आहे. 2 मिनटानंतर लगेचच आपलं जे सारण आहे ते हलकंसं गार झालेलं आहे आणि लगेच चाकूच्या साहाय्याने आपण कट मारून घेणार आहोत. नंतर आपल्याला कट मारायला जमणार नाही कारण ती सेट होते मग. या पद्धतीने इथे मी चौकोनी करणार आहे काप वडीचे. या ठिकाणी तुम्हाला जर डायमंड शेपमध्ये पाहिजे असतील किंवा गोल पाहिजे असतील तर तुम्ही ते पण करू शकता. डायमंड शेपमध्ये तुम्हाला येतीलच, पण गोल कशा करायच्या, आपल्या बॉटलचं झाकण आहे ना त्यानेसुद्धा तुम्ही गोलवड्या करू शकता या पद्धतीने. आणि मी तुम्हाला लगेचच वडी जी आहे ती काढून देखील दाखवणार आहे. आता इथे वड्या पाडून झालेल्या आहेत आपल्या, मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे.
चाकूच्या सहाय्याने मी दाखवते तुम्हाला काढून, पाहू शकता किती छान, म्हणजे अगदी मिश्रण सेट करायला ठेवलं की अवघी 3 ते 4 मिनिटातच सेट होतं हे आणि वड्या पण पडायला सुरुवात होतात, म्हणजे इन्स्टंट आहे एकदम. अशाच तुम्हाला आणखी दाखवते काढून 1-2. बघता बघता तुम्ही देखील करू शकता. लगेचच होणारी ही वडी आहे, अतिशय सुरेख लागते आणि चिवट न होता, आणि आपण त्याचा पाकसुद्धा केलेला नाही आहे, नुसतं गूळ आहे ना वितळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लगेचच मिश्रण ॲड केलेलं आहे. तर पाहू शकता किती छान सुरेख आपल्या वड्या इथे पडत आहेत आणि आपल्या प्लेटला देखील सारण जे आहे ते चिकटलं नाही. मागच्या साईडने पण बघा किती छान झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा, एकदम मऊसूत वडी आहे आणि खायला पण तितकीच टेस्टी आहे. कमी वेळामध्ये होणारी आहे, कमी साहित्यांमध्ये होणारी आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी एक नवीन यूट्यूबर आहे आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. धन्यवाद.